बाल शिकारी आपल्या देशातील ही कथा आहे आसामजवळच्या नागभूमीत घडलेली एका छोट्या मुलाची त्याचे नाव आहे वंगथम पांचा वंगथम पांचाचे गाव सोनारी एक लहानसे खेडे गावाभोवती दाट जंगल किर्र जाडीने वेढलेले अशा जंगलात वंगथम एकटाच फिरे त्याला भीती कशी ते ठाऊकच नव्हती तो खांद्यावर बंदूक टाके आणि जंगलात फिरायला निघे जंगलातून फिरत राहायचे हाच त्याचा छंद डोंगरदाऱ्या पायाखाली तुडवताना तो ताणभूक विसरत असे तसा तो वयाने फारसा मोठा नव्हता त्याचे वय होते केवळ चौदा वर्षाचे एके दिवशी तो असाच फिरत होता किर्र झाडेतून वाट काढत मजेने चालला होता संध्याकाळ होत आली होती त्या गंधा जंगलात अंधार दाटू लागला होता वंगथम जंगलाच्या बाहेर पडला तो अचानक समोर एक वाघीन दत्त म्हणून उभी बापरे केवढे मोठे ते जनावर केवढा अकरा विकळाल व बेसूर जपळा फुललेल्या कोळशासारखा लाल भडक डोळे नुसते लांबून पाहूनच अंगाला दररोून घाम फुटावा पण वंगथम मात्र घाबरला नाही सावध होऊन तो पवित्रात उभा राहिला बंदुःखसज्ज होतेच वाघिणीचे व वंगथमची नजरानजर झाली मात्र वाघिणीने त्याच्यावर एकदम झेप घेतली वंथम सावध होताच विजेच्या चपळाईन त्याने वाघिणीची झेप चुकवली वाघिण चवताळी तिने गगनभेदी डरकाळी फोडली सारे जंगल दणाणून गेले इतक्यात वंथमने अचूक नेम धरला आणि ठो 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 लागोपाठ दोन तीन गोळ्या झाडल्या कानाचे पडदे फाडून टाकणारा आवाज निघाला करीत निघालेल्या गोळ्या वाघिणीच्या वरमी बसल्या बेसूर किंकाळी फेवडीत वाघिणी क्षणार्धात जमिनीवर कोसळली त्याच्या त्या करून किंकाळीने सारे जंगल दणाणून गेले जंगलातील पसूंच्या भीतीचा थरकाप उडाला ते सारे सैरवैर धावू लागले झाडावरच्या असंख्य पक्षी फडफड असाच पंखाचा आवाज करीत आकाशात उडू लागले ती पडलेले त्याला दिसली तो तिच्याजवळ गेला हातातील बंदूक अभिमानाने त्याने खांद्यावर धरली एक पाय वाघिणीच्या अंगावर रोवून तो मोठ्या आयतीत उभा राहिला वाघिणीच्या शिकारीची बातमी गावात पसरली सारे सोनेरी खेडे त्या जंगलातकडे धावले त्या मेलेल्या वाघिणीच्या भोवती खूप गर्दी जमली अबबक एवढी मोठी धूड वाव धीड वादलाम जो तो आच्छ्याने तोंडात बोट घालू लागला गावकऱ्यांनी मग वाजत गाजत ती वाघीण गावात आणली त्यांना आयसे वाटले गेले काही दिवस या वाघिणने त्यांना सोळोकी पोळ करून सोडले होते सात आठ माणसांचे बळी तिने घेतले होते गावकऱ्याने तिला मारण्याचा पूर्वी अनेक वेळा प्रयत्न केला होता आज मात्र वंगथमला ती चकवू शकली नाही बाल शिकारी तिच्यावर मात केली जे सारे गावाला करता आले नाही ते छोट्या वंगथमने करून दाखवले केवढा पराक्रम केवढे ते हे शौर्य शूर वंथमचे गावकऱ्यांनी अभिनंदन केले त्याचा गौरव केला शाब्बास वंगथम शाबास असे सारे गावकरी म्हणाले वंगथमच्या शौर्याची ही कथा दिल्लीसही पोचली ती भारताच्या पंतप्रधानांच्या कानावर गेली त्यांनी वंगथमला दिल्लीला बोलवले त्याची पाठ पडली त्याच्या या शौर्याबद्दल त्याला राष्ट्रीय पारितोषिक देऊन त्याचा गौरव केला